बघा, आपल्यालाच घरात बसून किती बोर होत असतं ना, तर मुलांना तर होणारच. त्यामुळे शरूची दुपारीच आज बाहेर जायचं म्हणून गडबड चालू होते. त्याला रमवण्यासाठी म्हणून मग डाळिंब सोलायला घेतलं आणि त्याला शेअरिंग कसं करायचं हे खाता खाता शिकवत होते. संध्याकाळच्या वेळी छान देवापुढे धूप लावावं म्हटलं म्हणून इथं कोळसा गरम करायला घेतला आणि त्याच्यावर थोडं लबान घातलं आणि याचा वास अगदी मस्त आहे. आणि संध्याकाळच्या वेळी जेव्हा आपण घरात धूप लावतो ना, त्याच्या वासानेच मन प्रसन्न अगदी होऊन जातो. बाहेरून येणाऱ्या माणसालाही घरात छान वाटतं. स्वामींची भक्तिगीते लावली होती, त्याच्यावर शरूने मस्त असा ताल धरला होता. बघा, चांगला डान्स करत होता. जेवण झाल्यावर शरूने पाडलेली खेळणी मी तशीच ठेवली होती, कारण ते सकाळी उचलणार होते आणि आता वेळ झाली होती ते म्हणजे किचन ओटा क्लीन करायची. ही कामं रात्रीच केलेली बरी असतात नेहमी, कारण सकाळी उठल्यावर भांडी वगैरे हे सगळं बघण्यापेक्षा क्लीन किचन बघितल्यावर मन प्रसन्न होऊन जातं. स्वामी आज संकष्टी असल्यामुळे नैवेद्यासाठी शिरा बनवला होता, पण तो जेवणात घ्यायचा विसरला, मग आता तो मीच खाऊन टाकते. चला, आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. Bye bye.